सामाजिक समता संघाच्या वतीने अहिल्याबाई होळकर यांना त्रिवार विनम्र अभिवादन. आज सकाळी अकरा वाजता जय टावर, पद्मपुरा, औरंगाबाद येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती सामाजिक समता संघाच्या वतीने आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी श्रीरंग ससाणे, संस्थापक अध्यक्ष, सामाजिक समता संघ, संजय चिकसे, सचिव, महाराष्ट्र राज्य, मोहन गायकवाड, कांबळे बंधू व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांना दोनशे नव्याण्णव जयंतीनिमित्त सामाजिक समता संघ या संघटनेच्या वतीने आज आम्ही अभिवादन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्यांना अभिवादन करून त्या जयंतीनिमित्त सर्व राज्यातील आणि देशातील जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे अभिवादन कार्यक्रम सामाजिक समता संघाचे महाराष्ट्र राज्याचे आमचे सचिव संजयभाई चिक्षे यांनी आयोजित केला. प्रमुख पाहुणे म्हणून कांबळे साहेब आणि गायकवाड साहेब, जिल्हा आमचे प्रसिद्धी प्रमुख प्रवीण बोर्डे साहेब, आम्ही सर्व एस पी मगरे आम्ही इथं उपस्थित राहून आज अहिल्यादेवी होळकरला अभिवादन केलं आणि परत एकदा अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.